गत 10 वर्षात नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली केंद्र आणि 2 वर्षात ट्रिपल इंजिन सरकारच्या नेतृत्वाखाली राज्य सरकारने विकास कामे केली असून सर्वसामान्यांना न्याय दिला आहे. आजची मातृशक्तीची उपस्थिती पाहता धैर्यशील माने यांचा विजय म्हणजे मोदींचा विजय आहे, असा विश्वास सिने अभिनेता माजी खासदार गोविंदा यांनी इचलकरंजी येथे बोलताना व्यक्त केला. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे अधिकृत उमेदवार खासदार धैर्यशील माने यांच्या प्रचारार्थ ताराराणी पक्ष महिला आघाडीच्या वतीने आयोजित मेळाव्यात मार्गदर्शन करताना गोविंदा बोलत होते. अध्यक्षस्थानी आमदार प्रकाश आवाडे होते. अध्यक्षीय भाषणात आमदार प्रकाश आवाडे यांनी अब की बार 400 पार जायचे असून धैर्यशील माने यांना मत म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदींना मत मिळणार आहे. इचलकरंजीत महिला बचत गटाच्या माध्यमातून लखपती दिदींची संख्या लक्षणीय आहे. विविध शासकीय योजनांच्या माध्यमातून आणि महिला सक्षमीकरणातून त्यांना उद्योजिका बनविले आहे. आता गारमेंट सिटीवरून इचलकरंजी थेट साडी उत्पादन आणि कपड्यापासून बाहुल्या तयार करण्याचा उद्योग सुरू करण्याचा मानस आहे. या माध्यमातून महिलांना कोट्यावधींचे अर्थसहाय्य उपलब्ध करून त्यांना आर्थिक बळ दिले जाणार असल्याचेही त्यांनी सांगितले. माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर राहुल आवाडे यांनी शहरातील जिव्हाळ्याच्या पाणी प्रश्नासह सर्वच प्रलंबित प्रश्न सोडवायचे आहेत. त्यासाठी धैर्यशील माने यांना मत देऊन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करून मतदारसंघात विकासाची गंगा आणूया, त्यासाठी सर्वांनी न चुकता मतदान करून पाठबळ द्यावे असे आवाहन केले. शिवसेनेच्या उपनेत्या शीतल म्हात्रे यांनी केंद्र व राज्य शासनाच्या माध्यमातून राबविण्यात आलेल्या विविध विकास कामांचा आढावा घेताना मोदींच्या स्वप्नातील भारत साकारण्यासाठी धैर्यशील माने यांना दिल्लीला पाठवूया. आज इतक्या मोठ्या संख्येने उपस्थित असलेली मातृशक्ती पाहता माने यांचा विजय निश्चित आहे, असे त्यांनी सांगितले. स्वागत महिला आघाडीच्या कोऑर्डिनेटर मौसमी आवाडे यांनी तर प्रास्ताविक ताराराणी पक्ष इचलकरंजी विधानसभा अध्यक्ष प्रकाश दत्तवाडे यांनी केले. या प्रसंगी महिला आघाडीच्या अध्यक्षा सौ उर्मिला गायकवाड, माजी नगराध्यक्षा सौ किशोरी आवाडे, माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर राहुल आवाडे, शिवसेनेच्या उपनेत्या शीतल म्हात्रे, अहमद मुजावर आदींची भाषणे झाली. सूत्रसंचालन सौ अंजली बावणे यांनी केले. आभार महिला आघाडीच्या कार्याध्यक्षा नजमा शेख यांनी मानले. या प्रसंगी सपना भिसे, सीमा कमते, मेघा माने, मंगल सुर्वे, अर्चना कुडचे, शबाना शिकलगार, अंजुम मुल्ला, जयश्री शेलार, प्रकाश मोरे, सुनील पाटील, बाळासाहेब कलागते, प्रकाश पाटील, श्रीरंग खवरे, नरसिंग पारीख, सतीश मुळीक, राजू बोंद्रे, नितेश पवार आदींसह विधानसभा मतदारसंघातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.